सांगली जिल्ह्यातील जगप्रसिद्ध नागपंचमीच्या व छत्रपती संभाजीराजेंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व कष्टकऱ्यांचा डोंगरी विकासाचा तालुका अशी ओळख असलेल्या या शिराळा तालुक्यातील शिरशी हे गाव निसर्गाच्या कुशीत वसलेलं, डोंगर रांगांनी संरक्षित असलेल्या, निसर्गाने संपन्न तसेच समृद्ध असलेलं गावातील एकोपा, शांतता, मित्रत्व या माध्यमातून विकसित होण्याकडे वाटचाल करणारं व स्वतःची ओळख बदलणारं गाव म्हणून परिसरात प्रसिद्ध आहे. गावकरी, पदाधिकारी, प्रशासन या सर्वांनी विकासासाठी एकत्रित येऊन एका दिशेने वाटचाल करत गावात बदल घडवण्याचा प्रयत्न केल्यामुळे आज गावचं चित्र पुढारलेलं व सुधारलेलं दिसून येतं. शिरशी गावची स्थापना फार प्राचीन काळी झालेली आहे. गावाच्या प्रवेशद्वारावर 10व्या शतकापासून श्री काळ भैरवनाथाचे प्रशस्त व प्रसिद्ध मंदिर असून ते गावची राखण व रक्षा करत आहे अशी ग्रामस्थांची दृढ श्रद्धा आहे. गावाच्या चारही बाजूने डोंगर असून ते सर्व वनराईने सजलेले आहेत. गावाच्या चारही बाजूने डोंगर रांगाच्या पायथ्याशी असलेले पाझर तलाव हे गावाचे जल संजीवक आहेत. गावाच्या दक्षिण बाजूस मानकरवाडी मध्यम पाटबंधारे प्रकल्प आहे. शिराळा तालुक्याच्या उत्तर दिशेला सातारा जिल्ह्याच्या हद्दीपासून जवळच्या अंतरावर शिरशी गाव वसलेलं आहे. 1930 या स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्राथमिक शाळा असून 1965 पासून रयत शिक्षण संस्थेचे श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय परिसरातील गोरगरिबांच्या मुलांना ज्ञानार्जनाचं काम करत आहे. 7 जानेवारी 1931 ला स्थापन झालेली सेवा सहकारी सोसायटी ही विना सहकार नाही उद्धार हे घोषवाक्य सार्थक करत शेतकऱ्यांना मदतीचा हात देत आहेत. गावात दलित वस्ती सुधार योजना, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम योजना, प्रधानमंत्री आवास योजना, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन, वित्त आयोग, जनसुविधा, तीर्थक्षेत्र योजना, जल स्वराज्य, तंटामुक्ती योजना यासारख्या राज्य व केंद्र स्तरावरच्या अनेक योजनांच्या माध्यमातून गावामध्ये विकास झालेला आहे. या गावाने समाजात उपेक्षित असलेल्या विधवा स्त्रिया यांना सार्वजनिक कामात सहभागी करून कित्येक वर्षाची विधवा प्रथा नष्ट करून सर्व स्त्रियांना गावाच्या सामाजिक विकासात सहभागी करून घेतलेला आहे. महिला ग्रामसभेने व ग्रामसभेने विधवा प्रथा बंद करून सर्व राष्ट्रीय सणाच्या दिवशी 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट या दिवशी ध्वजारोहण विधवा स्त्रियांच्या हस्ते केले जाते. गावामध्ये जातीयता पाळली जात नाही. शासनाच्या आदेशानुसार व शासन निर्णयानुसार शब्दरूपी जातीयता नष्ट करून गावातील गल्ल्यांची जातीवाचक नावे बदलून महाराष्ट्राची शान व शोभा असणाऱ्या किल्ल्यांची नावं देऊन सामाजिक विषमता व जातीयता नष्ट करण्यासाठी प्रभावीपणे पाऊल टाकलं आहे. गावामध्ये स्वच्छ पिण्यासाठी वॉटर ATM असल्यामुळे नागरिकांना शुद्ध पाणी व ग्रामपंचायतला उत्पन्नाचा स्रोत झाला आहे. गावामध्ये 3 समाज मंदिर असून यामध्ये सामाजिक उपक्रम राबवले जातात. गावाची लोकसंख्या 2272 इतकी असून त्यामध्ये स्त्रियांचे 1185 व पुरुष 1087 असून गाव स्त्री प्रधान व मातृसत्ताक पद्धतीचे आहे. गावात एकूण 532 कुटुंब आहेत. 100% गावातील सर्व नागरिक शौचालयाचा वापर करतात. वैयक्तिक शौचालयाबरोबर सार्वजनिक शौचालय सुद्धा आहेत. गावामध्ये ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, व्हेटरनरी दवाखाना, 2 जिल्हा परिषद शाळेच्या मॉडेल स्कूल शाळा, 4 अंगणवाड्या, एक हायस्कूल, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची इमारत, पोस्ट ऑफिस, महिला बचत गटाचे ग्राम संघ व प्रभाग संघ कार्यालय, तलाठी कार्यालय, MSCBचं ऑफिस या सर्वांना प्रशस्त कार्यालय असून सर्व कार्यालयामध्ये शौचालयाची सुविधा आहे. गेली 6 वर्ष आरोग्य विभागाकडून गावामध्ये पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या मुख्य स्रोताच्या पाणी पुरवठा तपासणीनुसार गावाला हिरवे चंदेरी कार्ड प्राप्त असून सांडपाणी व्यवस्थापनाअंतर्गत गावातील घरे बंदिस्त गटारींना जोडलेली आहेत. संपूर्ण गावात घनकचऱ्यासाठी ओला व सुका कचरा संकलनासाठी कचरा कुंड्याचे वाटप ग्रामपंचायतकडून करण्यात आलेले आहे. सदरचा कचरा एकत्रित करून त्याची विल्हेवाट लावली जाते. गावामध्ये सर्व शासकीय कार्यालयांना स्वतंत्र सुसज्ज व सर्व सोयींयुक्त इमारती आहेत. ग्रामपंचायतीला 3 अंगणवाड्यांना व 1 जिल्हा परिषद शाळेस ISO पुरस्कार प्राप्त असून अत्यंत दर्जेदार उपक्रम राबवले जात आहेत. गावामध्ये 2 स्वतंत्र व सुसज्ज स्मशानभूमी आहेत. ग्रामपंचायतला बाजारगाळे, गावामध्ये सार्वजनिक वाचनालय, व्यायामशाळा व उद्यान ह्या गावचे शोभा वाढवत आहेत. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र असून गावामध्ये नियमितपणे लसीकरण होते. गावात 100% बाळंतपण दवाखान्यात झाले असून मागील 6 वर्षापासून गावामध्ये कोणत्याही साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही. गावात 4 अंगणवाड्या असून कोणीही मुलगा कुपोषित नाही. गावात 2 प्राथमिक शाळा आहेत. सर्व शिक्षकांच्या प्रयत्नामुळे गावामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण 0% आहे. केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून जॉब कार्ड असून या माध्यमातून प्रधानमंत्री आवास घरकुल योजना, रमाई आवास घरकुल योजना व शौचालय अनुदानाचा लाभ गावातील पात्र नागरिकांना मिळालेला आहे. गावामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती शाखा शिरसी व पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजना, अटल पेन्शन योजना, जनधन योजना या योजना प्रभावीपणे राबवल्यामुळे नागरिकांच्या आर्थिक स्थितीत फरक पडण्यास मदत झालेली आहे. गावामध्ये 31 बचत गट असून सर्व बचत गटासाठी ग्राम संघाची व प्रभाग संघाची स्वतंत्र इमारत आहे. सर्व बचत गट सक्रिय असून कर्जाच्या माध्यमातून महिला कुटुंब उन्नतीचा प्रयत्न करत आहेत. गावाने प्लास्टिक बंदीचा ठराव केला असून त्यामध्ये जनजागृती प्रबोधन करून प्लास्टिक बंदीचा प्रभावीपणे प्रयत्न करत आहे. गावातील लोक घरपट्टी व पाणीपट्टीत सहकार्य करीत असल्यामुळे गेली 6 वर्ष एकही विजेचं बिल थकीत नसल्यामुळे ग्रामपंचायतला आर्थिक भुर्दंड महावितरणकडून बसलेला नाही.
सर्व वीज बिले नियमित भरली आहेत. गावातील वंचित घटक, 15% मागासवर्गीय, 10% महिला बालकल्याण, 5% अपंग या विषयाशी निगडीत असलेले सर्व नागरिकांशी चर्चा करून आवश्यकतेनुसार व मागणीनुसार ग्रामपंचायत त्यांना आर्थिक आधार व कामातून नेहमी सहकार्य करीत असते. 1995 पासून ग्रामपंचायतीचे सर्व आवश्यक दस्तावेज यांचे अभिलेख वर्गीकरण झाले असून 1 एप्रिल 2023 पर्यंत लेखाशकांची 100% पूर्तता झालेली आहे. ग्रामसभा व महिला सभेच्या माध्यमातून गावाचा विकास आराखडा तयार केला जातो. लोकसेवा हमी कायद्यानुसार लोकांना सेवा देण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन नेहमी तत्पर असते. गावामध्ये आंतरजातीय विवाहाच्या नोंदणी असून गावातील तंटे गावातच सोडवल्यामुळे कोणत्याही प्रकारचा गंभीर फौजदारी गुन्ह्याची नोंद झालेली नाही. सर्व घरामध्ये व रस्त्यावरील खांबावर LED बल्बचा वापर आहे. ग्रामपंचायत इमारत, 4 अंगणवाड्या, 2 जिल्हा परिषद शाळा, 2 समाज मंदिरे या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून अपारंपरिक ऊर्जेचा वापर होतो. गावातील शासकीय कार्यालयांना रेन वॉटर हार्वेस्टिंगची यंत्रणा असल्यामुळे पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. गावातील सर्व विंधन विहिरींना शोषखड्डे असून पाण्याचा 100% निचरा होतो. गावामध्ये 26 सौर पथदिवे असून ते कार्यान्वित आहेत. गावात चूल बंद होऊन बायोगॅसच्या माध्यमातून उज्ज्वला योजनेमधून गावातील स्त्रिया पर्यावरणाचा समतोल राखत आहेत. गावाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार गावाच्या बाजूने सुंदर वनराई असून अनेक प्रकारच्या झाडांची लागण केलेली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या वचनानुसार ही झाडे या गावाचं पर्यावरणीय आरोग्य सुधारत आहेत. गावाच्या संरचनेनुसार 4 पाझर तलाव असून गावकऱ्यांच्या लोकसहभागातून व शासनाच्या मदतीने त्यांचे खोलीकरण, रुंदीकरण व अस्तरीकरणाच्या माध्यमातून पाण्याचं संकलन झालेलं आहे. त्यामुळे गावातील शेतकरी सुखी आणि समाधानी आहे. ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत लेखा संहिता 2011 नुसार 1 ते 33 नमुने संगणीकृत असून नागरिकांना सर्व प्रकारच्या सुविधा संगणकाद्वारे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ग्रामपंचायत व शासकीय कार्यालयामध्ये त्या त्या विभागाच्या राबवल्या जाणाऱ्या सर्व योजनांची माहिती त्या त्या कार्यालयात असल्याने लोकांना शासकीय योजनेचा लाभ होत आहे. गावाचे परिपूर्ण संकेतस्थळ असून गावाबद्दल व गावामध्ये राबवणाऱ्या सर्व योजनांची माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गावातील 100% नागरिकांनी आधार कार्ड काढले असून आमचा गाव आमचा विकास आराखडा हा प्लॅन प्लसला अपलोड केलेला आहे. भगवद्गीते इतकीच वंद्य व पवित्र असणारी ग्रामगीता याचे लेखक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या वचनानुसार ग्राम सुधारणेचा मूलमंत्र सज्जनाने व्हावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी, ग्रामराज्य निर्माण करी, असं माझा आदर्श गाव शिर्शी. धन्यवाद.